नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये डे नाईन्थ असाइनमेंट सॉल्व करायचे आहे. पहिला प्रश्न, the value of the polynomial polynomial x plus five आहे आणि एक्सची व्हॅल्यू जर आपण टू पुट केली तर हे काय होईल? टू प्लस फाईव्ह म्हणजे सेवन. पॉलिनॉमियलची व्हॅल्यू काय येईल? सेवन येईल. Option number D is correct answer. दुसरा प्रश्न, the value of the polynomial, या पॉलिनॉमियलची व्हॅल्यू झेडची व्हॅल्यू झिरो असताना काय होईल? झेडच्या ऐवजी आपण झिरो पुट केला तर हे काय होईल? झिरो स्क्वेअर होईल, मायनस फाईव्ह इंटू झिरो होईल आणि प्लस टू, हे झिरो होईल, हे पण झिरो होईल आणि प्लस टू म्हणजे आन्सर काय येईल आपलं? टू येईल. म्हणजे option number A is correct answer. दुसरा प्रश्न, कंप्लीट the activity. Activity पूर्ण करायची. एक्सची व्हॅल्यू थ्री पुट केली आपण येथे तर काय मिळेल आपल्याला? पहा, एक्सच्या ऐवजी थ्री पुट करायचे आहे. पी ऑफ एक्स, एक्स म्हणजे थ्री. पहा, एक्सच्या ऐवजी थ्री पुट केले, थ्रीचा क्यूब, एक्सची व्हॅल्यू थ्री आणि थ्रीचा स्क्वेअर, येथे फोर आहेत आणि इथे एक्स आहे. एक्सची व्हॅल्यू थ्री पुट केलेली आहे, येथे आपल्याला फक्त फोर पुट करायचे आहेत, फोर इंटू थ्री आणि हे मायनस थ्री. पहा, हा मल्टिप्लिकेशन एटी वन होईल, हा मल्टिप्लिकेशन नाईन इंटू टू म्हणजे एटीन होईल आणि हा मल्टिप्लिकेशन ट्वेल्व होईल, बरोबर आहे. फोर इंटू थ्री म्हणजे ट्वेल्व आणि हे मायनस थ्री. पहा, ही ॲडिशन किती होईल? Eighty one plus eighty one plus eighteen आहे. पहा, eighty one plus eighteen ninety nine होतील. यामध्ये मायनस फिफ्टीन करायचे, मायनस फिफ्टीन आपण सबट्रॅक्ट केले आणि एट, एटी फोर. आन्सर काय मिळेल आपल्याला? Eighty four. पहा, येथे फक्त थ्री लिहायचे आहेत आपल्याला, येथे फोर, येथे ट्वेल्व आणि येथे एटी फोर. पॉलिनॉमियल दिलेली आहे एक्सच्या फॉर्ममध्ये, एक्सची व्हॅल्यू टू असताना या पॉलिनॉमियलची व्हॅल्यू काय असेल? पी ऑफ एक्स पॉलिनॉमियल दिलेली आहे x square minus five x आणि प्लस नाईन. पहा, एक्सची व्हॅल्यू टू पुट केली आपण तर there four P of एक्सची value two, P of two म्हणजे एक्सच्या ऐवजी टू पुट केला आपण, मायनस टू आणि प्लस नाईन, बरोबर आहे. पहा, टूचा स्क्वेअर फोर होईल, मायनस हे टेन होतील आणि हे प्लस नाईन. पहा, हे फोर प्लस नाईन थर्टीन होतील आणि थर्टीनमधून हे मायनस टेन होतील, म्हणजे आन्सर मिळेल आपल्याला थ्री. पहा, पी ऑफ एक्सची व्हॅल्यू काय असेल? थ्री असेल. पहा, दुसरा प्रश्न, येथे आपल्याला पॉलिनॉमियल दिलेली आहे आणि वायची व्हॅल्यू मायनस वन असताना या पॉलिनॉमियलची व्हॅल्यू सिक्स आहे, तर आपल्याला या केची व्हॅल्यू किती आहे ती फाइंड आउट करायची आहे. पहा, प्रश्न ॲज it is आपण लिहून घेतलेला आहे. पॉलिनॉमियल आपल्याला वायच्या फॉर्ममध्ये आहे, बरोबर आहे, म्हणजे पी ऑफ वाय लिहिणार आपण.
पॉलिनॉमियल कोणती आहे? Two y square minus k y आणि प्लस थ्री, वायची व्हॅल्यू मायनस वन. देअरफोर जेथे वाय आहे तेथे मायनस वन पुट करू आपण, म्हणजे टू हे मायनस वनचा स्क्वेअर मायनस के, वायच्या ऐवजी मायनस वन आणि हे प्लस थ्री. पहा, वायची व्हॅल्यू मायनस वन असताना या पॉलिनॉमियलची व्हॅल्यू किती आहे? सिक्स आहे, म्हणजे P of minus one six. पहा, टू वनचा स्क्वेअर प्लस वन होईल, मायनस हे मायनस हे मायनस प्लस होईल, हे के आणि plus three. Therefore six equal to हे टू होतील, हे प्लस के आणि plus three. Therefore six equal to two plus three five होतील आणि प्लस के, म्हणजे केची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला? सिक्स मायनस फाईव्ह, हे फाईव्ह या साईडला मायनस होतील. Therefore k equal to one. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.